सेविका वर्षा पवार, सातारा नागरी प्रकल्प अध्यक्ष. आम्हाला 41 दिवसाचं मानधन सरकारनं दिलेलं नाही. त्याच्याबरोबरच आम्हाला कोरोनाच्या काळातलं सुद्धा मानधन सरकारनं दिलेलं नाही. आता आम्हाला बहीण लाडकीचं काम करायला लावलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये वायफाय नसल्यामुळं फॉर्म पुढं जात नाही. त्यामुळे लोकांनी भरमसाठ गर्दी केलेली आहे, पण सरकार आमचा विचार करत नाही. लोकांचा विचार करून बहीण लाडकीला 1500 रुपये दिलेले. इलेक्शनच्या काळामध्ये सरकारनं आम्हाला सांगितलं मोर्चा आणू नका, आम्ही तुम्हाला मानधन वाढ देतो, परंतु इलेक्शन झालं, त्याच्यानंतर पुढचं इलेक्शन आलं तरी सुद्धा आम्हाला सरकारनं आमचा विचार केला नाही. तर ह्या गरीब गरजू विधवा परित्यक्ता महिलांनी सरकार याच्यामध्ये भरलेल्या आहेत, तर सरकारनं आमचा विचार केला पाहिजे. जिल्हा लेवलला आम्हाला असं रस्त्यावरती ओरडायला भर पावसामध्ये आम्हाला मोर्चा काढायला लावतात. सकाळी 8 वाजल्यापासून आम्हाला बहीण लाडकीचे फॉर्म भरायला जायला लागतात, परंतु त्याचा आम्हाला काही मोबदला दिला नाही, लेखी नाही, काही नाही. सरकार आम्हाला फसवत आहे. मागच्या वेळेला कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला सरकारनं फसवलं, देतो म्हणून सांगितलं, आम्हाला 1 रुपया दिलेला नाही. आमच्या जिल्ह्यातल्या जवळजवळ 10 ते 12 महिला कोरोनामध्ये वारल्या, परंतु त्यांच्या घर उघड्यावरती पडलं, पण सरकारनं त्याचा विचार केला नाही. आताही तसंच सरकार गोड बोलून आमच्याकडनं बहीण लाडकीचा कार्यक्रम करून घेते. आम्ही करायला तयार आहोत. आमच्या अंगणवाडीमध्ये वायफाय जोडून द्यावेत, तसे आमचे प्रश्न सोडवावेत, आम्हाला केंद्र सरकारनं मानधन वाढ द्यावी, एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेखा अनिल भालेराव, महाबळेश्वर तालुका अंगणवाडी सेविका, भीमनगर. आमच्या दुर्गम भागातून व आमच्या 11 तालुक्यातून आम्ही जोरदार मोर्चा केला होता. ते आमच्या 41 दिवसाचं मानधन आम्हाला मिळालंच पाहिजे, पेन्शन ग्रॅज्युएटी आम्हाला मिळालीच पाहिजे, नाहीतर आम्ही महामार्ग रोखून आम्ही मंत्रालयावर धडक मोर्चा व आत्मदहनाचा कार्यक्रम करणार आहोत. या सरकारला आमची अजिबात कदर नाही व या सरकारच्या काळात आम्ही 41 दिवस आंदोलन करूनही आमचा 1 रुपयाचा फायदा झाला नाही किंवा आमच्या भगिनींना न्याय मिळाला नाही. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही इथून पुढे या सरकारचं काय करता येईल ते आम्ही करू आणि आम्ही सर्वजण मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा नक्की 100% प्रयत्न करणार आहोत. आम्हाला 41 दिवसाचे मानधन व आमच्या पेन्शन ग्रॅज्युएटीचा प्रश्न सुटला पाहिजे. जय.